आमदार प्रतापदादा अडसड व आगार प्रमुख राज्य परिवहन महामंडळ चांदूर रेल्वे यांना दिले विद्यार्थ्यांनी निवेदन. पिंपळखुटा चिंचपूर शिदोरी या मार्गावर विद्यार्थ्यांनी सायंकाळी बस फेरी सुरू करावी या मागणीसाठी या भागाचे आमदार प्रतापदादा अडसड व आगार प्रमुख राज्य परिवहन महामंडळ चांदूर रेल्वे यांना निवेदन दिले. या निवेदनामधून विद्यार्थ्यांनी तीव्र भावना व्यक्त करीत बस सुरू करण्याची मागणी केली. या निवेदनामध्ये धामणगाव रेल्वे येथून परत येताना विद्यार्थ्यांना बस नसल्याकारणाने त्रास होत आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी अंजनसिंगी येथून कुठले वाहन उपलब्ध राहत नसल्यामुळे विद्यार्थ्यांना घरी पोहोचण्यास विलंब होतो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना कुठलीही सिक्युरिटी राहत नाही. ही सर्व आपबीती या निवेदनाद्वारे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मांडली. हे निवेदन अमरावती येथे माननीय विभाग नियंत्रक परिवहन महामंडळ अमरावती येथे पाठवून बस सुरू करण्याबाबत कारवाई करू असे आश्वासन आगार प्रमुख राज्य परिवहन महामंडळ चांदूर रेल्वे यांनी विद्यार्थ्यांना दिले. तसेच विद्यार्थ्यांनी आमदार प्रताप अडसड यांना सुद्धा विनंती केली की लवकरात लवकर आपण बस सुरू करून द्यावी. जर येत्या काही दिवसात बस सुरू झाली नाही तर विद्यार्थ्यांनी धामणगाव रेल्वे येथे बसस्थानकामध्ये ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनाद्वारे दिला आहे. निवेदन देण्याकरिता शाळेतील विद्यार्थिनी व महाविद्यालयीन विद्यार्थी हजर होते. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी आयुष वाघमारे.